राधा की कान्हा, राधा की कान्हा, राधा कान्हा, कान्हा राधा.
हळूहळू पाऊल उमले, हळूहळू फुटणार पान्हा.
हर्ष जाईला मन मंदिरात, पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष जाईला मन मंदिरात.
डान्स वगैरे काही तुम्ही सांगा कसे
फुला फुलांनी सज
इथं झालेला यांचा प्रोग्राम डोहाळे जेवणाचा या ताईंनी खूप. आज आपल्या इथं अवताळे परिवाराच्या इथं झालेला कार्यक्रम होता तो डोहाळे जेवणाचा.
आणि बाळाचे नाव कोण ठरवणार आहे? दोघं मिळून ठरवणार आहे. छान. तर आजचा हा कार्यक्रम नृत्य आवडले आणि
छान वाटलं.
मंगलाक्षी ग्रुपने खूप छान कार्यक्रम केला. मी आज दुसऱ्यांदा हा कार्यक्रम अनुभवलेला आहे. सर्वांचा गेटअप, डान्स, अँकरिंग सर्वच खूप छान आहे. मध्ये मध्ये जे गेम घेतले, बक्षीस वाटले, खूप छान वाटलं. म्हणजे दुसऱ्या बायांनाही तुम्ही सामील करून घेतलं, त्यांनाही आनंद दिला, खूप छान वाटलं.
Thank you.
आज पहिल्यांदा मी हा असा एक कार्यक्रम आयोजित केलेला बघितला आहे आणि स्वतः म्हणजे इन्व्हॉल्व पण झाले आहे त्यामध्ये. तर हा जो कार्यक्रम मंगलाक्षी ग्रुपने अरेंज केलेला खूप अतिशय सुंदर होता. मी पहिल्यांदा म्हणजे बघितलाय. खूप सुंदर गाणी होती, त्यांचा डान्स पण छान होता. मध्ये मध्ये त्यांनी जे खेळ घेतले त्याच्यामध्ये त्यांनी छोटे छोटे गिफ्ट सुद्धा दिले. याच्यामध्ये बायांचा सुद्धा खूप इन्व्हॉल्वमेंट होता, म्हणजे त्या पण कार्यक्रम नसून स्वतः इन्व्हॉल्व झाल्या. त्याच्यामुळे खूप सुंदर असा कार्यक्रम आज मी पहिल्यांदा अनुभवलेला.
Thank you.
तुमचा डान्स खूप छान वाटला. तुम्ही एंट्री पण छान केली आणि जे तुम्ही बोललात ते पण छान.
Thank you.